शास्त्रीनगर भागात रस्ता काँक्रिटीकरण कामाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे या भागाचा विकास थांबलेला होता. कॉलनी व वस्त्यांमध्ये रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे हाल होत होते. त्या सगळ्या गोष्टींचा आमदार फारुक शाह यांनी अभ्यास करून ज्या भागात रस्ते नाही, गटारी नाही, पाईपलाईन नाही यासाठी निधी उपलब्ध करून कामाचा सपाटा लावलेला आहे. शहराच्या कॉलनी भागात असलेल्या शास्त्री नगर, नवजीवन ब्लड बँक परिसरातील नागरिकांनी मागणी केल्यानुसार महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करण्यासाठी 25 लक्षचा निधी आमदार फारुक शाह यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर करण्यात आला असून या कामाचा शुभारंभ सोमवारी 29 जानेवारी रोजी आमदार फारुक शाह यांचे हस्ते करण्यात आला. शास्त्री नगर, नवजीवन ब्लड बँक परिसरात येथे संपन्न झालेल्या शुभारंभ कार्यक्रमाच्या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शास्त्रीनगर ह्या दुर्लक्षित भागात आम्ही एका रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे आणि ह्या कामासाठी आमचे जे राजेंद्र भाऊ चितोडकर तसेच मर्डरचे, दैनिक मर्डरचे संपादक आमचे राजेंद्र भैया गर्दे आणि इथले रहिवाशांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नगरोत्थान ह्या योजनेतून 25 लक्ष रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, आसिफभाई शाह आणि अनेक मान्यवर आज ह्या माझ्यासोबत उपस्थित आहे.